मराठी चित्रपटसृष्टीत सातत्यानं एकच रडगाणं ऐकू येतं, स्क्रीन्स मिळत नाहीत, हॉल मिळत नाहीत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाही. प्रत्येक वेळी याला हिंदी चित्रपटांवरतीच आपण खापर फोडलं जातं. निर्माते थेटपणे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे धाव घेताना आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. आंदोलनाची भाषा करतात, पण खरे कारण काय? हिंदी चित्रपट की मराठी निर्मात्यांचा स्वतःच्याच डोक्यातला गोंधळ? येत्या 12 म्हणजेच आज 12 सप्टेंबर रोजी प्रदर्शित होणारे 3 मराठी चित्रपट आणि त्यानंतरच्या आठवड्यात येणारे आणखी काही 4 किंवा 5 चित्रपट, यामुळे हा सगळा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. मराठी चित्रपटसृष्टी ही स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड का मारून घेते याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आज 12 सप्टेंबर रोजी 3 मराठी चित्रपट एकाच दिवशी प्रदर्शित होत आहेत. Dashavatar, Dilip Prabhavalkar, Mahesh Manjrekar आणि Bharat Jadhav यांची दमदार तिकडी या चित्रपटात आहे. कोकणातील नयनरम्य लोकेशन्स, कोट्यावधींचे व्हिज्युअल्स इफेक्ट्स आणि पौराणिक कथानक असलेला हा चित्रपट मराठीत क्वचितच दिसणारी भव्यता घेऊन येतो आहे किंवा घेऊन आलेला देखील आहे. त्यानंतर पाहिलं तर बिन लग्नाची गोष्ट, उमेश कामत आणि प्रिया बापट ही 12 वर्षानंतर मोठ्या पडद्यावर परतलेली एक सुपरहिट जोडी. भावनिक ओढ असलेला हा चित्रपट प्रेक्षकांना खेचण्याची ताकद देखील ठेवतो. आणि तिसरा चित्रपट आहे तो ARPAR. ललित प्रभाकर आणि हृता दुर्गुळे यांच्या या तरुणाईच्या लाडक्या जोडीचा रोमॅन्टिक ड्रामा हा असणारा हा चित्रपट जो तरुण प्रेक्षकांना आकर्षित देखील करू शकतो. तिन्ही चित्रपट ताकदीचेच आहेत. प्रत्येकाची स्वतःची अशी खासियत आहे, वेगळेपण आहे. पण एकाच दिवशी या तिन्ही चित्रपटांना भिडवून त्यांची वाताहत करणं हा नेमका कोणता शहाणपणा? Dashavatar सारख्या महत्त्वाकांक्षी चित्रपटालाही या गोंधळात अडकून बॉक्स ऑफिसवरती अपयशाचा धोका हा निश्चितच असणार आहे. प्रेक्षकांची विभागणी होईल, स्क्रीन्सची वाटणी होईल आणि परिणामी तिन्ही चित्रपटांचे आर्थिक नुकसान होण्याची यामध्ये दाट शक्यता आहे. हा गोंधळ इथेच थांबत नाहीये, तर 19 सप्टेंबरला पुन्हा एकदा 4 चित्रपट हे मराठी चित्रपट एकाच दिवशी एकाच वेळी प्रदर्शित होत आहेत. आतली बातमी फुटली हा चित्रपट तो कोणाचा, तर मोहन आगाशे, रोहिणी हट्टंगडी आणि सिद्धार्थ जाधव या तिकडींचा. अरण्य, कुर्ला टू वेंगुर्ला आणि सबरबॉन्ड याच दिवशी या हिंदी चित्रपट देखील प्रदर्शित होणार आहेत. यामध्ये पाहिलं तर अक्षय कुमार, अर्शद वारसी यांचा जॉली LLB 3 हा चित्रपट मोठ्या धडाक्यात हा प्रदर्शित होणार आहे. आणि तसंच इतर पाहिलं तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा बायोपिक देखील याच पुढील आठवड्यात प्रदर्शित होत आहे. अशा गर्दीत मराठी चित्रपटांना स्क्रीन्स मिळणार तरी कसे आणि प्रेक्षकांची पसंती कोणाला मिळणार, हा प्रश्न अनुत्तरितच असा आहे. एकाच दिवशी दोन चित्रपट येऊनही यश मिळू शकतं, ही देखील एक दुसरी बाजू आहे. हे यापूर्वी आपल्याला दिसले देखील आहे. 1 मे 2025 रोजी प्रदर्शित झालेले आत्ता थांबायचं नाही हा Bharat Jadhav, आशुतोष गोवारीकर, ओम भूतकर यांचा चित्रपट आणि दुसरा म्हणजे गुलकंद, प्रसाद ओक, सई ताम्हणकर आणि समीर चौघुले यांचा हा चित्रपट. हे दोन चित्रपट वेगवेगळ्या धाटणीचे होते. कथानक आणि प्रेक्षक वर्ग देखील हा वेगळा होता. त्यामुळे दोन्ही चित्रपटांनी प्रत्येकी 5 कोटींपेक्षा अधिक देखील कमाई यामध्ये केलेली होती. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, चित्रपट दमदार असतील आणि त्यांचा प्रेक्षक वर्ग हा वेगळा असेल तर क्लॅश असूनही यश मिळू शकतं. परंतु सध्याच्या परिस्थितीत 12 आणि 19 सप्टेंबरला प्रदर्शित होणारे हे चित्रपट म्हणजेच मराठी चित्रपट त्याचबरोबर हिंदी चित्रपट एकाच प्रेक्षक वर्गाला लक्ष्य करत आहेत, ज्यामुळे त्यांचे नुकसान देखील हे नक्कीच होणार आहे. हिंदी आणि दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीत निर्माते आणि कलाकार त्यांच्यातील भांडण किंवा क्लॅश टाळण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. यासाठी उदाहरण द्यायचं झालं तर अक्षय कुमार, अभिनेता अजय देवगण यांनी अनेकदा प्रदर्शनाच्या आपल्या ज्या तारखा आहेत त्या तारखा पुढे ढकललेल्या आहेत. नुकतेच सिद्धार्थ मल्होत्रा आणि जान्हवी कपूर यांच्या परम सुंदरी चित्रपटाचं देखील प्रदर्शन क्लॅश टाळण्यासाठी पुढे ढकलण्यात आलं. दक्षिणेतही मोठे स्टार्स शक्यतो एकमेकांशी बॉक्स ऑफिसवरती भिडत नाहीत, कारण त्यांना ठाऊक आहे की प्रेक्षकांना गोंधळात टाकणं म्हणजे स्वतःच्याच चित्रपटांचे आपण स्वतःहून नुकसान करून घेणं. मराठी पात्र असा समन्वय दिसत नाही. निर्माते एकमेकांशी संवाद साधत नाहीत, तारखा ठरवत नाहीत आणि मग दोष स्क्रीनच्याच कमतरतेवरती हा टाकला जातो किंवा स्क्रीन्स मिळत नाहीत, वेगवेगळी उदाहरणं देतात किंवा प्रेक्षक भेटत नाहीत असंही म्हटलं जातं. मराठी चित्रपटसृष्टीला खरा धोका हा हिंदी चित्रपटांपेक्षा किंवा साऊथ चित्रपटांपेक्षा देखील स्वतःच्याच बेफिकिरीतून हा समोर येतो आहे. निर्मात्यांमध्ये संवादाचा अभाव आहे, तारखांचे नियोजन नसणं आहे आणि एकमेकांशी स्पर्धा करणं यामुळे चित्रपटांचं अधिकाधिक नुकसान हे आपणच आपलं करत आहोत. हिंदी चित्रपटांचा दबाव हा निश्चितच आहे, पण मराठी चित्रपटांनी स्वतःची एक ताकद देखील ओळखून आहे. प्रेक्षकांना आकर्षित करणारे दर्जेदार कथानक आणि योग्य नियोजन केले तर यश मात्र निश्चितच मिळतं.
मराठी चित्रपटसृष्टीला जर खरोखरच पुढे जायचं असेल तर निर्मात्यांनी एकत्र येऊन प्रदर्शनाच्या म्हणजे चित्रपट प्रदर्शन करण्यापूर्वी तारखांचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. मराठी चित्रपटांचे क्लॅशेस टाळले पाहिजेत. प्रेक्षकांना गोंधळात टाकण्याऐवजी त्यांना स्पष्ट पर्याय दिले पाहिजेत. तसंच दर्जेदार चित्रपट बनवण्यावरती देखील भर देऊन प्रेक्षकांचा विश्वास हा जिंकला पाहिजे. मराठी चित्रपटसृष्टीत संवाद, समन्वय आणि शहाणपणाची गरज तेवढीच महत्त्वाची आहे. जोपर्यंत ही बेफिकिरी कायम राहील किंवा संवाद होणार नाही, तारखा ठरवल्या जाणार नाही, तोपर्यंत स्क्रीन्स मिळत नाहीत ही तक्रार चालूच राहील आणि मराठी चित्रपटसृष्टी स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मारत राहील. एकूणच सगळ्यांनी एकत्र येऊन हा प्रश्न सॉल्व्ह केला पाहिजे आणि एकाच दिवशी चित्रपट प्रदर्शित न करता आपल्याला आपला व्यवसाय चित्रपटाच्या माध्यमातून कसा करता येईल हे पाहिलं पाहिजे. एकूणच या व्हिडिओबद्दल, मराठी चित्रपटसृष्टीबद्दल, हिंदी चित्रपटसृष्टीबद्दल आणि साऊथ चित्रपट याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.